नमस्कार. रेल्वेचे वरिष्ठअधिकारी रेल्वेमध्ये असलेले डब्बा, दिव्यांगासाठी राखीव असलेल्या डब्याकडे लक्ष देतील काय? दिव्यांग बांधवांसाठी प्रत्येक रेल्वेमध्ये एक किंवा दोन बोगीची व्यवस्था केलेली असते. त्या बोगीमध्ये दिव्यांग बांधवांना चालण्यास त्रास होतो, उतरण्यास त्रास होऊ नये म्हणून दिव्यांगासाठी राखीव बोगी ठेवलेली असते. पण त्या दिव्यांग बांधवांच्या बोगीकडे सुरक्षा गार्डाचे किंवा रेल्वे कर्मचाऱ्याचे लक्ष राहत नाही आणि त्या बोगीमध्ये दिव्यांग बांधव आणि दिव्यांग बांधवांच्या सोबत असलेला साथीदारास त्या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था केलेली असते. त्या बोगीमध्ये खाली दोन सीट आणि वर दोन सीट अशी रचना केलेली आणि त्या बोगी एवढीच त्या ठिकाणी संडासची व्यवस्था केलेली असते, संडास बाथरूमची व्यवस्था असते. पण त्या बोगीमध्ये सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक त्या रेल्वेच्या बोगीमध्ये बसले जातात आणि रेल्वेने नियम करून त्या बोगीमध्ये बसणाऱ्या प्रवाशांना 1500 रुपये दंड लावूनसुद्धा एकाही प्रवाशाकडे ते चौकशी करत नाहीत किंवा त्यांना कोणताही दंड व्यक्त करत नाहीत. त्या बोगीमध्ये दिव्यांग बांधव आणि दिव्यांगाचा साथीदारा व्यतिरिक्त कोणताही कर्मचारी किंवा सर्वसामान्य नागरिक त्या डब्यात न बसता दिव्यांगाचा प्रवास सुकर व्हावा या हेतूने दिव्यांगाची बोगी लावली जाते. पण ती बोगी कधी पुढे लावल्या जाते तर कधी पाठीमागे लावलेली असते. पण त्या ठिकाणी अलॉसमेंटमध्ये दिव्यांगाची बोगी कुठे आहे हे सांगितल्या जात नाही. चौकशी कार्यालयामध्ये विचारले असता पुढे येईल किंवा पाठीमागे येईल हे आम्हाला सांगता येत नाही, असेही चौकशी कार्यालयामधून उत्तर मिळाले जाते. म्हणून दिव्यांगाने जर पुढे डब्बा आहे म्हणून पुढे गेल्या बोगी आहे म्हणून, तर ते पाठीमागे असते आणि पाठीमागे थांबलं तर पुढे जाते. अशा अवहेलना होणाऱ्या दिव्यांगासाठी वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील काय आणि आमच्या दिव्यांग बांधवांना रेल्वेमध्ये प्रवास सुकर होईल काय? दिव्यांग बांधवांना चालता येत नाही, उतरता येत नाही, म्हणून त्यांच्या बोगीमध्ये इतर प्रवासी न जाता जर दिव्यांगासाठी जर बोगी राखीव असलेल्या बोगीमध्ये जर सुरक्षा गार्ड, रेल्वे वरिष्ठ अधिकारी लक्ष देऊन त्या डब्यामध्ये ओनली दिव्यांग बांधवासाठी राखीव असलेल्या डब्याची व्यवस्था केल्यास दिव्यांगाचा प्रवास सुकर होईल. तरी वरिष्ठ अधिकारी लक्ष द्यावे आणि सर्वसामान्यांना जर आपण दंड स्वीकारला आणि ही मोहीम राबवली तर सर्वसामान्यामध्ये जनजागृती होईल आणि दिव्यांगासाठी राखीव असलेला निधी हवा डबा मिळेल, तरी कृपया लक्ष द्यावं.